राज्य सरकार सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करणार आहे. थकबाकी शेतकऱ्यांची यादी जिल्ह्या जिल्ह्यातून या ठिकाणी मागवण्यात आली आहे.
जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ होणार आज हे जाहीर करण्यात आले आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस एका सभेमध्ये हे जाहीर केले आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार आहे आणि किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पाहत आहे शेतकरी माझा जनतेचा राजा यूट्यूब चॅनल. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. राज्यात टोटल एक कोटी छत्तीस हजार शेतकरी आहेत. त्यापैकी नव्वद लाख शेतकऱ्यांवर कर्ज आहे आणि बाकी शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा त्यांनी कर्ज घेतलं नाही अशी आहे. दरवर्षी किमान पन्नास ते साठ लाख शेतकरी कर्ज घेतात. त्यापैकी फक्त पाच ते दहा लाख शेतकरी कर्ज वापस भरतात. बाकीचे जे पन्नास लाख शेतकरी आहेत ते कर्ज वापस भरत नाही. वापस पैसे भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. शेतीमध्ये त्यांची फार नुकसान झाले आहे. यामुळे हे शेतकरी जे आहे वापस पैसे भरत नाही. एवढंच नाही तर शेतकऱ्यावर आधीचे कर्ज असल्यामुळे शेतकरी जे आहे नवीन कर्ज या ठिकाणी घेऊ शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. सरसकट शेतकऱ्यांना दीड लाखापर्यंत कर्ज या ठिकाणी जे आहे माफ होणार आहे. दीड लाखापेक्षा जे जास्त कर्ज आहे ते या ठिकाणी जे आहे माफ केलं जाणार नाही. दीड लाखापर्यंत कर्ज तुमचं जे आहे सहज या ठिकाणी जे आहे माफ होऊन जाणार आहे. याआधी जे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्ज माफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयांची होती आणि आज जे कर्ज माफी झालेली आहे ही जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयांची आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. शेती असो किंवा नोकरी असो किंवा इतर कोणतीही सरकारी योजना, त्या सर्वांची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात आधी मिळते. त्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडने जे बेल आयकन आहे त्याला पण तुम्हाला प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.